हिरव्यागार झाडाला जसं पांढरं शुभ्र एखादं फूल यावं तशीच काहीशी ही दृश्य आहेत. ही दृश्य आहेत malin गावची. हो, तेच malin जे अडीच वर्षांपूर्वी निसर्गाच्या प्रकोपानं उद्ध्वस्त झालं होतं. आता अडीच वर्षांनी या गावचं पुनर्वसन होत आहे. निशब्द झालेल्या इथल्या शाळेत आता अबकडचे सूर पुन्हा नव्याने घुमू लागणार आहेत. इथे दुर्घटनेतल्या मृतांच्या स्मरणार्थ स्मारक सुद्धा उभारलं जात आहे. मात्र अडीच वर्षांमध्ये ना मृतांचे नातेवाईक सावरलेत ना हा निसर्ग.
पडकं योजनेसारखे प्लॉट तयार करण्यात आले, त्या ठिकाणी उकरलं गेलं आणि शेती तयार करण्यात आली. शासकीय कृषी अधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी सर्वेक्षण करायला हवं होतं. या ठिकाणी कोणत्या ठिकाणी हे प्लॉट पाडले गेले पाहिजेत या ठिकाणी त्यांचं सर्वेक्षण महत्त्वाचं होतं, परंतु फक्त त्यांनी काही ठेकेदार निवडले आणि जेसीबीच्या माध्यमातून ह्या डोंगराच्या ह्या गावाच्या वरच शेतीचे प्लॉट पाडले गेले.
निसर्गाच्या कुशीत वसलेल्या माळीणवर निसर्ग कोपला आणि होत्याचं नव्हतं झालं. आजही तो प्रसंग गावकऱ्यांच्या मनाचा थरकाप उडवून देतो. दुर्घटनेमध्ये जे गेले त्यांचं दुःख तर आहेच, पण आता माळीणकरांनीही त्यामधून बाहेर येऊन नव्या घरांमध्ये नव्या आयुष्याला सुरुवात करणं गरजेचं आहे. Govind Wakade, ibnlokmat, Malin.